सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्षाचा पंधरवडा श्राद्ध पक्ष अथवा पितृपक्ष किंवा महालय पक्ष म्हणून संबोधण्यात येतो. हे दिवस म्हणजे पूर्वजांच्या आणि ऋषीमुनींच्या स्मरण तर्पणाचे दिवस. तर आपण 15 दिवस आपल्या पितरांची भरपूर सेवा करण्याचे दिवस म्हणजे हे श्राद्ध पक्ष. श्रद्धेने जे अंजली अर्पण करतात त्याला श्राद्ध म्हणतात. ज्या पूर्वजांनी व पितरांनी आपल्या कल्याणासाठी चामडी झिजवली, रक्ताचे पाणी केले, त्या सर्वांचे श्राद्ध स्मरण करून ते ज्या योनीत आहेत किंवा असतील या त्यांना कुठल्याही प्रकारचा दुःख होऊ नये, सुख व शांती मिळावी ह्यासाठी पिंडदान व तर्पण करायचे दिवस म्हणजे श्राद्ध. तर श्राद्ध परंपरा टिकवलीच पाहिजे. आपण मानव आहोत आणि आपल्यावर 3 ऋण असतात असं म्हटलं जातं शास्त्रानुसार. आपल्यावर आपल्या पितरांचे ऋण, देवांचे ऋण आणि ऋषींचे ऋण असे आपल्यावर ऋण असतात. pitru म्हणजे ज्यांनी आपल्याला जन्म दिला, ज्यांच्या कृपेने आपण लहानाचे मोठे झालो, आपल्या कल्याणासाठी ज्यांनी स्वतःच्या रक्ताचा स्वार्थाचा त्याग केला, रक्ताचं पाणी केलं, पितरांचे आपल्यावर ऋण आहेत. कोणाही मानवाने निस्वार्थ भावाने आपले काही काम केले, आपल्यावर काही उपकार केले तर आपण त्यांचे ऋणी झालो असे म्हणतात. आपल्या पितरांनी आपल्यावर असंख्य उपकार केलेले आहेत. त्यांची तृप्ती होईल असे काही करणे हे आपलं काम आहे. pitru ऋणातून मुक्त होण्यासाठी काही उपायसुद्धा आपल्याला करता येतात. एखाद्या कारणास्तव पिता स्वतःच्या जीवनाचे निश्चय ध्येय साध्य करू शकला नाही तर ते साध्य करण्यासाठी जबाबदारी पुत्राची असते. पुत्र ही अभिलाषा पूर्ण करील तर पिता संतुष्ट होईल हे स्वाभाविक आहे. पितृतर्पण म्हणजे पितरांची आठवण करून त्यांनी दिलेलं ध्येय मी पुढे घेऊन गेलो ह्याचा आढावा घेणे. जो जन्मतो तो मरतो. श्राद्धाचे दिवस म्हणजे ह्या अटळ मृत्यूचा विचार करण्याचे दिवस. मृत्यूला पवित्र मानून मृत पितर व ऋषी ह्यांची आठवण करून देण्याचा दिवस आपण पवित्र मानतो. मलाही माझ्या पितरांप्रमाणेच जायचे आहे ह्याचे स्मरण श्राद्ध पक्षात स्वतः करून घ्यायचे आहे. संस्कृतीचे आपण रक्षण केले पाहिजे. त्रिविध ऋणातून मुक्त होण्याचे दिवस म्हणजे हे श्राद्धाचे दिवस. एवढेच नाही तर आपल्यामध्ये हे ज्ञान येताच ते दुसऱ्यालाही द्यायचे. श्रद्धेने होते ते श्राद्ध, पण आज तर सर्व श्रद्धेचे श्राद्ध करून बसले आहेत. परिणामतः मानव जीवनाचे संबंध भावशून्य, ममत्वरहित व यंत्रवत बनले आहे. काही लोक आजही श्राद्धाची मस्करी करतात. मानवी जीवन हे विविध ऋणमुक्तीसाठी आहे. आपल्यावर देवांचे ऋण आहे आणि ऋषींचे सुद्धा ऋण आहे. या निस्वार्थ कर्मयोगाच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आपण काय काय केले पाहिजे ह्याचा ह्या 15 दिवसात विचार करायचा असतो. ह्या 15 दिवसात आपण वेगवेगळे दानधर्म करू शकतो. आता आपल्या पितरांच्या नावाने ज्यांना कुणाला दान करायचं असेल तर अशा व्यक्तींना दान करा की त्या व्यक्तींना अगदी त्या दानाची गरज आहे. नाहीतर ज्यांच्याकडे भरपूर सगळं आहे आणि त्यांना तुम्ही एखादी वस्तू दान कराल तर त्यांना त्या वस्तूची कधीही किंमत नसते किंवा कुठल्याही खाण्याच्या वस्तूची त्यांना कधीही किंमत नसते. त्यामुळे जे अत्यंत गरीब आहेत, ज्यांना त्या एखाद्या वस्तूची किंवा आपण कुठल्याही दानाची त्यांना तितकीच गरज आहे, अशाच लोकांना काही वस्तू दान करता येतील. पितृपक्षात दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही दान करता येईल, म्हणा पाणी म्हणा किंवा चप्पल म्हणा किंवा एखादी छत्री म्हणा, अशा वस्तू तुम्ही नक्कीच दान करू शकता किंवा तुम्ही अन्नदानसुद्धा करू शकता. जे भुकेले आहेत त्यांना अन्नदान करा. ज्यांना औषधाला, गोळ्यांना पैसे नसतील किंवा दवाखान्यात जायला पैसे नसतील त्यांना ते सुद्धा पुरू शकता. पण पैशांचा वापर हा योग्य जागेवर झाला गेला पाहिजे, नाहीतर तुम्ही पैशांचे दान करणार आणि लोकं काहीतरी त्याचा गैरवापर करणार, ह्याची काळजी घ्या. तर अशा काही वस्तू आहेत बघा, ह्या मृत्यू झालेल्या लोकांना म्हणजे पितरांना काळे तीळ ज्या वेळेला आपण अर्पण करतो तर असं म्हटलं जातं की काळे तीळ जोपर्यंत अर्पण करत नाही तोपर्यंत मृत्यूलोकात ते लोकं पोहोचत नसतात असं म्हटलं जातं. तर काळे तीळ हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. बघा, ज्या वेळेला आपण पिंडदान करतो त्यावेळेला काळ्या तिळाचा अवश्य वापर केला जातो. तर हे काळे तीळ जे आहेत हे काळे तीळच आपल्याला ह्या 15 दिवसात अशा ठिकाणी अर्पण करायचे आहेत ज्याने आपला पितृदोष नक्कीच दूर होईल किंवा त्याचे आपल्याला जे जास्त भोग भोगावे लागतात, ज्याला आपण सांगतो की माझे नेहमी काहीतरी वाईटच होत असते, ते जर तुम्हाला थोडंसं दूर करायचं असेल तर नक्कीच तुम्ही ह्या काळ्या तिळांचा वापर करू शकता. आता काळे तीळ घेऊन काय करायचं आहे व्यवस्थितपणे ऐका. पिंपळाचं झाड असतं, ह्याच्यातसुद्धा आपल्या पितरांचा वास असतो. परंतु आपल्याला जर पिंपळाच्या झाडाजवळ जायला जमलं नाही तर आपण काय करायचं, आपल्या घरातूनच हा उपाय करू शकता. बघा, हा उपाय गेल्या वर्षीसुद्धा मी शेअर केलेला आहे. गेल्या वर्षी माझा एक व्हिडिओ आहे, तुम्ही नक्कीच जाऊन पाहू शकता. भरपूर सारे व्हिडिओ आहेत जे पितृपक्षासाठी मी बनवलेले आहेत आणि ज्यांना कोणाला हा व्हिडिओ हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर शेअर करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळेल आणि मी जे कुठले उपाय सांगते ते तुम्हाला व्यवस्थितपणे करता येतील, त्याचे फळ तुम्हाला व्यवस्थित मिळेल. काय करायचं आहे, आपल्या घरात आपण ज्या वेळेला शुद्ध पाणी आपण घरात भरत असतो. तर बघा, कोणाच्या घरी सकाळी पाणी येतं, कोणाच्या घरी संध्याकाळी पाणी येतं. पण तुम्हाला जर पितरांना पाणी अर्पण करायचं असेल तर एक तांब्या पाणी, शुद्ध पाणी घेऊन ठेवायचे. आपण प्यायचं पाणी घेतो, हंड्यातलं वगैरे शक्यतो घेऊ नका, नळाचं डायरेक्ट घ्या चालेल. तर तुम्ही एक तांब्या पाणी घेऊन ठेवायचं, जे तांब्याच्या तांब्यातच घ्यायचं आहे. आता ह्यात तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. आता काळे तीळ घातल्याच्या नंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर, आता बघा तुम्ही जर फ्लॅटमध्ये राहत असाल तर टेरेसवर गेलात तरीही चालेल. आता आपल्या घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर दक्षिण दिशा ही यमाची दिशा म्हटलं जातं. तर ह्या यमाच्या दिशेला उभं राहायचं आणि दक्षिणेला आपण आपल्या पितरांना हे काळे तीळ घातलेलं पाणी जे आहे ते अर्पण करायचं. ओम पितृदेवाय नमा, ओम पितृदेवाय नमा या मंत्राचा जप करत हे पाणी तुम्हाला दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. चिमूटभर तीळ घातल्या कारणाने तुमचा जो पितृदोष आहे तो नक्कीच कमी होणार आहे, कारण तीळ हे पितरांना अर्पण केले जातात जे काळे तीळ असतात. चुकूनही सफेद तीळ घालू नका, आपल्याला काळे तीळच घालायचे आहेत. शिवाय दक्षिण दिशेला तुम्हाला एखादा जर दिवा लावता आला तर तो सुद्धा कणकेचा किंवा मातीचा तुम्ही दिवा लावू शकता. पण ह्या दिव्यात तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे, हा दिवा दक्षिणेलाच लावायचा आहे. तर हे सगळं केल्याच्या नंतर नक्कीच आपले पितृदोष दूर होतील. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला किंवा ज्यांना कोणाला हवा असेल नक्कीच व्हॉट्सअपवर शेअर करा. कुठलेही उपाय करत असताना कर्म आणि कष्ट सुद्धा तितकेच महत्त्वाचे असतात. शिवाय आपल्या घरात जे जिवंत pitru आहेत म्हणजे आपले आई वडील आहेत किंवा सासू सासरे आहेत त्यांची सेवा मात्र नक्की करा. तर असे जे काही गोष्टी आहेत त्या नक्की आपण लक्षात ठेवायच्या. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र.